प्रबुद्ध रंगभूमी सोलापूर व छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांच्या वतीने दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णी वधदिन शिवप्रताप दिन म्हणून साजरा करण्यात आला. रयतेचे राजे छत्रपती शिवरायांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय असे स्वराज्य निर्माण केले. अशावेळी त्यांच्या स्वराज्यात सर्व समाजाची माणसे सामील होती. छत्रपती शिवरायांना शिवद्रोही कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी कपटनीतीने मारण्याचा डाव आखला असता छत्रपती शिवरायांनी अशा शिवद्रोही कृष्णा कुलकर्णीवर वार करून त्याची ब्रह्महत्या केली. या दिवसाचे स्मरण म्हणून भारतीय रक्षक आघाडीच्या वतीने दरवर्षी प्रतापगडावर शिवप्रताप दिन साजरा केला जातो. तसेच महाराष्ट्रभर विविध संघटनांच्या वतीनेही हा दिवस साजरा केला जातो. याचे औचित्य साधून सोलापुरातही शिवप्रताप दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमात अशोक आगवणे, कल्याण श्रावस्ती, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष फारुख शेख, डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड यांनी कार्यक्रमाचे महत्त्व विशद केले. बहुजनांनी ब्राह्मण्यवादी मानसिक गुलामगिरीतून मुक्त व्हावे व छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास पुढे आणावा असे आवाहन वक्त्यांनी आपल्या भाषणात केले. या कार्यक्रमास गौस पिरजादे, सलीम शेख, एजाज शेख, टेक्सास, शिवशरण अशोक साबळे, लखन काळे, सुरेश बनसोडे, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद यांच्यासह विशाखा उबाळे, रोहिणी वाघमारे, लक्ष्मी माने या महिलाही उपस्थित होत्या.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव. हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.